कालहर, दुःखहर, दारिद्र्यहर, कष्टहर, रोगहर, हर हर महादेव. जय शिवराय मित्रांनो, मी सुनील दिवे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या केदारनाथ सिरीजमध्ये. केदारनाथ ही माझी ड्रीम ट्रिप आहे आणि जवळपास 4 ते 5 वर्षापासून मी प्रयत्न करतो आहे की मी केदारनाथला जाईन, पण काही कारणास्तव किंवा देवाच्या मनात नसल्यामुळे मे बी ते योग जुळून येत नव्हते. तर आता यावर्षी मी माझ्या मित्रपरिवारासह 19 ऑक्टोबरला केदारनाथच्या दर्शनाला निघतो आहे. आणि केदारनाथ म्हटलं की मुख्य प्रश्न उपस्थित राहतात ते म्हणजे जायचं कसं, खायचं काय, राहायचं कुठे. आणि आम्ही ट्रिप करून आल्यावरती खूप सारे प्रश्न लोकं विचारतात की कसं गेला होतात किंवा कुठे राहिला होतात, कमी बजेटमध्ये हॉटेल कसे बुक करायचे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी घेऊन आलो आहे. त्यासाठीच ही सिरीज आहे ती मी बनवत आहे. तर आणि हा आहे आपल्या केदारनाथ सिरीजचा पहिला भाग आणि या भागामध्ये आपण <clears throat> केदारनाथपर्यंत पोहोचायचं कसं किंवा त्यासाठी कोणकोणते माध्यम उपलब्ध आहेत किंवा त्यासाठी कोणती ट्रेन धरावी, कोणती ट्रेन आपल्याला सोयीस्कर पडेल, विमानाने गेलो तर किती खर्च येईल किंवा आपण विमानाने गेलो तर कुठंपर्यंत पोहोचेल, तिथून पुढे कसं जायचं, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी या पहिल्या भागात देणार आहे. तर आपण तसं पाहायला गेलो तर आपण आहे मध्यमवर्गीय लोक. मध्यमवर्गीय म्हणजे नोकरदार लोक. नोकरदार म्हणजे आपण सोमवार ते शुक्रवार पूर्णपणे आठवड्याचे 5 दिवस काम करणार, त्याच्यानंतर आपण फिरण्याचे प्लॅन बनवतो. तर त्याच अनुषंगानं आपल्याला कोणती ट्रेन योग्य पडेल किंवा कोणतं माध्यम केदारनाथपर्यंत पोहोचायला योग्य पडेल त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला आहे. चला जास्त वेळ न दवडता डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातो माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आणि तिथून जाणून घेऊयात की केदारनाथपर्यंत पोहोचायचं कसं.
आपण जर पाहायला गेलो तर केदारनाथपर्यंत पोहोचायचे 3 मार्ग आहेत. पहिला म्हणजे विमानाने जाऊ शकतो आपण, दुसरा म्हणजे आपण जाऊ शकतो तो आहे रेल्वे मार्ग आणि तिसरा म्हणजे आपण रस्त्याने जाऊ शकतो बाय रोड. तर आपण डायरेक्ट केदारनाथपर्यंत पोहोचू शकत नाही, तर आपल्याला पहिल्यांदा पोहोचावं लागतं सोनप्रयागला आणि सोनप्रयागपर्यंत पण डायरेक्ट ट्रेन जात नाही किंवा विमान जात नाही. बाय रोड आपण डायरेक्ट सोनप्रयागपर्यंत जाऊ शकतो. तर पहिला जो आहे विमानाने जायचा तो आपण बघूयात आपण विमानाने कुठेपर्यंत जाऊ शकतो. मी तुम्हाला आता माझ्या स्क्रीनवरती गाईड करतो. आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमला आणि गुगल क्रोमला गेल्यावरती तिकडे टाईप करायचं आहे एअर तिकीट मुंबई, ते मी आता ऑलरेडी टाईप केल्यामुळे इथे आलेलं आहे मुंबई टू देहरादून. मी सर्च करतो तर इथे आपण पहिलीच वेबसाईट जर चेक केलीत तर अशा आपल्याला खूप साऱ्या वेबसाईट भेटतील, <clears throat> air इंडियाचे आहे, इंडिगोचे आहे. तर याच्यामध्ये आपण जर चेक केलं, आता 9 सप्टेंबरचे आपण चेक केलं फ्रॉम मुंबई टू देहरादून uttarakhand, इकडे मी सर्च, आता तुम्ही इथे कॅलेंडरमध्ये पाहत असाल तर इथे तुम्हाला दिसत असेल की 9 तारखेची जी आहे शेवटची किंवा लगेच फ्लाईट ती आहे 5469 रुपयाची. जसं जसं आपण पुढे जाल तसं तसं फ्लाईटच्या किमती त्या अनुषंगाने वाढत आहेत. 6000 आहे, कुठे कुठे 7000 पण आहे. आता आपण जर ऑक्टोंबरचा विचार केलात तर आपण जाणार आहे 19 तारखेला, तर 19 तारखेची तिकीट आहे 8000 रुपये वन टाईमची, आणि रिटर्नची पण तेवढीच असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकते, जवळपास ती 10,000पर्यंत असू शकते. तर हा आहे विमानाने जाण्याचा मार्ग. तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही याच्यामधून कोणतीही साईटवरून तुम्ही फ्लाईटची तिकीट्स बुक करून तिथून kedarnathjourney तुम्ही करू शकता.
दुसरा जो मार्ग आहे केदारनाथ धामपर्यंत पोहोचायचा तो आहे रेल्वेचा मार्ग. डायरेक्टली आपण केदारनाथला पोहोचू शकत नाही, तर आपल्याला पोहोचावं लागतं हरिद्वार किंवा दिल्लीला. दिल्लीला जरी आपण उतरलो त्यानंतर आपल्याला हरिद्वारपर्यंत पुन्हा प्रवास करावा लागतो आणि हरिद्वारपासून आपल्याला सोनप्रयागपर्यंत पोहोचायला बस सेवा उपलब्ध आहे. जर आपण मुंबई किंवा पुण्यावरून हरिद्वारच्या दिशेने जर रेल्वेने प्रवास करत असाल तर आपल्याला खूप साऱ्या ट्रेन पाहायला मिळतात. पण आता याच्यामध्ये कोणती ट्रेन निवडावी किंवा कोणती ट्रेन आपल्याला सोयीस्कर पडेल यावरती मी खूप शोधकाम केलेलं आहे आणि शेवटी एक ट्रेन मी फायनल केलेली आहे. तर आता हीच ट्रेन का निवडायची याचे फायदे मी तुम्हाला सांगतो आणि व तोटेही सांगतो. आता ही ट्रेन का निवडायची त्याचं पहिलं कारण, ही ट्रेन आपल्याला डायरेक्ट हरिद्वारला पोहोचवते, म्हणजे मध्ये आपल्याला कुठेही उतरायची गरज नाही आहे. डायरेक्ट मुंबई किंवा पुण्यामध्ये बसायचं आणि डायरेक्ट हरिद्वारला उतरायचं. ही ट्रेन रात्री 12 वाजता आहे, म्हणजे आपण ऑफिस वगैरे उरकून रात्री 12ला हरिद्वारच्या दिशेने रवाना होऊ शकतो. तिसरं म्हणजे ही ट्रेन दररोज उपलब्ध आहे आपल्याला, म्हणजे सोमवार ते रविवार
आठवड्याच्या 7ही दिवस ही ट्रेन आपल्याला पाहायला मिळते. आणि या ट्रेनचा जे तिकीट्स आहेत ते आपल्याला अफोर्डेबल आहेत, म्हणजे आपल्याला कमी किमतीत ही ट्रेनचे जे तिकीट्स आहेत आपण ते खरेदी करू शकतो. आणि या ट्रेनचा जर तोटा पाहायला गेलं तर तो असा आहे की या ट्रेननी आपण जर प्रवास करत असेल तर आपल्याला जवळपास 31 तास लागतात हरिद्वारपर्यंत पोहोचायला. आता आपण जर तुम्ही IRCTच्या वेबसाईटवरती जाऊन बघितलं तर बाकीच्या ज्या ट्रेन आहेत ज्या दिल्लीला किंवा हरिद्वारला पोहोचतात त्या पण जवळपास आपल्याला 26 तास लावतात हरिद्वार किंवा दिल्लीला पोहोचायला. प्रथम आपल्याला जायचं आहे गुगलला. गुगलला गेल्यावरती इकडे टाईप करायचं आहे IRCTC आणि सर्च करायचं आहे. ह्याच्यामध्ये जी पहिली वेबसाईट येईल IRCTC next generation e ticket system, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये असा इंडियन रेल्वेची आपल्याला वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला फ्रॉम आणि टू टाकायचं आहे. फ्रॉममध्ये CS, okay, त्याच्या आधी लॉग इन ID आणि आपला जो पासवर्ड आहे तो टाकावा लागेल. जर तुमच्याकडे हा लॉग इन ID आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला IRCTCच्या साईटवरती तो क्रिएट करावा लागेल. तर माझा ऑलरेडी आहे, तर मी इथे फक्त कप्चा आहे तो फिल करतो. आणि साइन इनवरती क्लिक करतो. तर इथे माझं लॉग इन झालेलं आहे. तर मी फ्रॉममध्ये टाकतो CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, आणि टूमध्ये टाकायचं आपल्याला हरिद्वार, हरिद्वार जंक्शन uttarakhand, आणि सर्च करायचं आहे. आता इथे तुम्ही बघत असाल तर डिरेक्टली तुम्हाला जी आपण एवढी शोधकाम करून किंवा एवढी मेहनत करून जी ट्रेन आपण फायनलच केलेली तीच डायरेक्ट स्क्रीनवरती आलेली आहे. आणि हीच ती ट्रेन आहे जी 7ही दिवस अवेलेबल असते आणि ती आहे रात्री संध्याकाळी रात्री 12:20 आपल्याला, म्हणजे आपण ऑफिस करूनसुद्धा ही ट्रेन आपण पकडू शकतो. याचे जर तिकीट्स आपण बघायला गेलोत तर जवळपास तिकीटची प्राईस आहे 655 रुपये पर पर्सन आणि वेटिंग तुम्ही बघा किती आहे त्याच्यामध्ये 33, 30. तर याचं जे बुकिंग आहे ते आम्ही 3 महिन्यापूर्वी केलं होतं. त्यावेळेला पण एका दिवसात 10 ते 12 RAC किंवा RACमध्ये गेले होते तिकीट्स. तर तुम्ही 3 महिने आधी या ट्रेनचं बुकिंग करा, ही ट्रेन तुम्हाला सोयीस्कर पडेल.